PHALTAN CHAUFER, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.
नमस्कार, फलटण चौफेरच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मागील चार दिवसापासून फलटण तालुक्यात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे मुळीकवाडी, तालुका फलटण येथील धरण काल रात्री शंभर टक्के क्षमतेने भरले आहे. धरण पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे धरणाच्या सांडव्यावरून पाणी आता मुळीकवाडीच्या ओढ्यामध्ये उतरत आहे. काल सकाळी या धरणाच्या सांडव्यालगतची भिंत ढासळली होती. मात्र प्रशासनाने तातडीने यावर उपाय करीत पोकलेन मशीनच्या साह्याने या भिंतीची डागडुजी केल्याने पुढील फार मोठा अनर्थ टळला.